नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. बहे येथील रास्ता रोको आंदोलनाला पोलीस प्रशासनाने चिरडण्याचा प्रयत्न केलाय, परंतु ग्रामस्थांनी व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी चार तास रास्ता रोको आंदोलन करून चक्काजाम केलाय. बहे इस्लामपूर रोड येथे दोन्ही बाजूने शेकडो ट्रक, गाड्या, वाहने उभा होते. सर्व येण्या जाण्याचे रस्ता चक्काजाम झाला होता. गावात पोलीस छावणीचे स्वरूप आलं होतं. तरीही आंदोलनास बहेचे ग्रामसेवक, सरपंच, प्रशासन न आल्यामुळे आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न झालाय. सरपंच, ग्रामसेवक आंदोलनाच्या स्थळी लेखी आश्वासन घेऊन येत नाही तोपर्यंत आंदोलनातून उठणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळे पोलीस प्रशासनावर तणाव निर्माण झाला होता. क्रांतिसिंह नाना पाटील यांची जन्मभूमी असलेल्या बहे गावातील आंदोलन लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. बहे येथील सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन प्रमुख मागण्यांचे लेखी निवेदन पोलीस प्रशासन व पी I Hargude साहेब यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत, ग्रामसेवक, P W D office, B D O office यांच्याकडून लेखी पत्र घेतल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. आठ दिवसांमध्ये लवकरात लवकर तीन मुद्द्यांचं स्पष्टीकरण करून लेखी स्वरूपात मागण्या मान्य करून लवकरात लवकर काम सुरू झाले नाही तर आठ दिवसांनी पुन्हा एकदा आंदोलन करणार असून बहेगाव रस्त्यावर येणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी रस्त्यावर ठिय्या मांडून चार तास रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळी मोर्चाला मार्गदर्शन करताना बळीराजा संघटनेचे गणेश शेवाळे, शहाजी पाटील, प्रवीण पाटील, विलास पाटील, सयाजी पाटील, दादाराव मिसाळ, हमीद हसन मुल्ला, नामदेव कारंडे, हौसेराव शेवाळे, अशोक सलगर, हनुमंत ताटे, मालोजी शिंदे, दादासो कुंभार, दिनकर मोहिते, अधिक मोहिते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी संघटनेचे सर्व स्वाभिमानी रयत, बळीराजा, सर्व पक्षीय शेतकरी संघटनेने विचार केला. सव्वीस जानेवारी गावाला आणि प्रशासनाला वेठीस न धरता त्याच्या अगोदर आज एकवीस तारखेला चोवीस तारखेला निवेदन दिलं की बाबा आम्ही सव्वीस जानेवारी पूर्वी गावात रस्ता रोको करणार आहे. तरी या ठिकाणी आज या ठिकाणी बघू शकताय हजारोच्या संख्येनं गाड्या थांबल्यात, एसट्या थांबल्यात, गाव बंद झालेलं आहे आणि आमच्या मागण्याला यश मिळताना दिसतंय. पण आम्ही लिगली कागदोपत्री आम्हाला इथं बी डी ओ, सरपंच, ग्रामसेवक आणि प्रशासन पी डब्ल्यू डी कागद देत नाही असा तोपर्यंत आम्ही उठणार नाही. तर आमच्या मागण्या तीन आहेत. बहे गावाला मशानभूमी शंभर वर्ष झालं नाहीये, ती मशानभूमी करावी. बहे गावाला क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक आणि पुतळा व्हावा आणि बहे गावातील हे सर्व अतिक्रमण काढून बहे गावाला मोठा रस्ता व्हावा. बहे स्टँड ते चव्हाण वस्ती बहे हायस्कूलपर्यंत रस्ता मोठा व्हावा. तरी जिल्हाधिकारी, डीवायएसपी, एस पी, मुख्यमंत्री ऑफिस, नितीन गडकरींना सुद्धा भेटून आम्ही निवेदन दिलंय. ते नव्वद टक्के यशस्वी झालेलं आहे. पण ठराविक गावातल्या टग्यांच्या पुढाऱ्यांच्या दोन तीन टक्के लोकांच्यामुळं आज नव्वद टक्के लोक रस्त्यावर आलेले आहेत, मग नव्वद टक्के लोक खुळी आणि ग्रामपंचायत आणि तीन टक्के लोक पुढारी शानी, हा विचार मीडियानं करावा. आणि आमचा लवकरात निर्णय लवकर निर्णय नाही झाला तरी आम्ही येणाऱ्या दोन दिवसांना जत्रा सुद्धा बहिष्कार टाकणार आम्ही आणि रस्त्यावर आम्ही बायका पोरं घेऊन इथं बसणार. आणि आमचा नाना पाटलांचा पुतळा स्मारक आणि भये गावातील रस्ता रुंदीकरण आणि भये गावातील अतिक्रमण आणि भये गावाला माणसं मेल्यावर शंभर वर्ष झालं मशानभूमी नाही, ती तीन मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही सर्व पक्षीय शेतकरी संघटना भये गावातील हा मोर्चा थांबवणार नाही. हे मीडियामार्फत आम्ही महाराष्ट्र शासनाला प्रशासनाला कळवत आहे. सकाळपासून आम्ही या ठिकाणी आठ चार तास झालं बसलोय, पण या ठिकाणी गावाला निवडून दिलेला सरपंच, गावाचे ग्रामसेवक बॉडी आणि पीडब्ल्यू डीचे अधिकारी कागदोपत्र घेऊन इथं आलेले नाहीत. अजून आम्ही संध्याकाळपत्र इथं बसणार, जेव्हा कागदोपत्र येतील तेव्हाच आम्ही उठणार, नसेल तर पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगितलंय तुम्हाला उचलून पिंजऱ्यात टाकणार आहे, अटक करणार आहे, नेणार आहे, नेऊ दे, आमचा जीव गेला तरी चालेल. आम्ही बावीस वर्ष महाराष्ट्रात यशस्वी आंदोलन केलेत आणि आमच्या बापाच्या गावातच आम्हाला न्याय मिळत नाही तर आम्ही मागं हटणार नाही. हे गंभीर इशारा मी या ठिकाणी देतो.
रस्त्यावरती आम्ही उतरलोय आणि कित्येक वेळा रस्त्यावरची लढाई अत्यंत महत्वाची लढाई आहे. सर्वसामान्य गावगाड्यातल्या कार्यकर्त्यांनी आपल्याबरोबर यावं, इथं आंदोलनाला पाठबळ द्यावं, आंदोलन यशस्वी करू. आम्ही थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र. यापुढे आमचे सर ज्यांनी मला शाळेत देखील मार्गदर्शन केलं आणि आज मी.
Laxman Patil, seven star news, Islampur.